हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Monika Ghorpade vlog and रेसिपीमध्ये. तर आज आपण एक नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत. तर आज मी बनवणार आहे फोडणीचं वरण, पण ते वेगळ्या पद्धतीने. आपण दुधी भोपळ्याचा वापर करणार आहोत त्याच्यामध्ये. तर मी ते एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची आणि मसुरीची मिक्स अशी डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही मुगाची आणि मसुरीची डाळ स्किप केली तरी चालेल, फक्त तुरीची डाळ वापरली तरी चालेल. आणि मी डाळ आता स्वच्छ वेळा 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि इथे दुधी भोपळा घेतलेला आहे मी थोडासा, याच्यावरचं सगळं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि तो बारीक बारीक असा कट करायचा आहे. आणि टोमॅटो पण घेतलेला आहे. तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. मी इथे दुधी भोपळा आणि टोमॅटोचे बारीक बारीक स्लाइस तुकडे करून घेते, जेणेकरून ते मऊ असे छान शिजतील आणि डाळीमध्ये मस्तपैकी मिक्स होतील. मोठे तुकडे केले तर ते असे लवकर हे एकत्र येणार नाहीत त्याच्यामुळे. आणि मी आता हे डाळीमध्ये टाकते दुधी भोपळा आणि टोमॅटो. लहान मुलांना सहसा दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, तर ही एक चांगली पद्धत आहे की त्यांना दुधी भोपळा खाऊ घालायची. दुधी भोपळा खाल्लेला चांगला असतो, पौष्टिक असतो. आता इथे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि कुकरला लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करून घेऊयात. तर फोडणीसाठी मी इथे हिरवी मिरची असे पोट फोडून मधून चिरून घेतलेली आहे 4-5 आणि लसणाच्या पाकळ्या 7-8 घेतलेल्या आहेत. थोडं एक 5-6 कढीपत्त्याची पानं आणि वरून टाकण्यासाठी थोडीशी कोथिंबीर. तर लसूण इथे छान आपण ठेचून घ्यायचा आहे. आपला कुकर झालेला आहे, डाळ आपली छान अशी मऊ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे डाळ आणि पाणी सगळं आपल्याला एकत्र घोटून घ्यायचं आहे छान पळीने, जेणेकरून भोपळा आणि टोमॅटो जे आपण टाकले होते ते छान मऊ होतील आणि डाळीमध्ये एकजीव होतील. आणि एकीकडे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात मी 2 चमचे तेल टाकून घेते. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग आपल्याला त्यात मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी छान अशी तडतडली की मग आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान तेलात तडतडलं की आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे, हिरवी मिरची टाकायची आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत फोडणीमध्येच आपल्याला.
कढीपत्त्याची पानं, मिरची छान अशी तेलामध्ये तळून निघाली की त्याचा वरणाला छान वास येतो. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान लसूण असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलात ही फोडणी तळून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे डाळ टाकली आहे आणि आपल्या आपल्या आवडीनुसार पाणी ॲड करायचे, म्हणजे तुम्हाला वरण कितपत पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार. आणि मी वरून कोथिंबीर पण टाकली आहे आणि एक उकळी काढून घेते आहे. आपलं छान असं एकदम वेगळ्या चवीचं वरण इथे तयार झालेलं आहे. प्लीज he recipe try करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला.